बंगालच्या उपसागरातील वादळी प्रणाली किनाऱ्याकडे येताच राज्यात पावसाला पोषक हवामान झालंय. आज विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आज मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज आहे, तर कोकणात मुख्यतः उघडीपीसह हलक्या सरींची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी सव्वीस सप्टेंबर रोजी संपूर्ण राजस्थान, जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमधून माघार घेतली आहे. तसंच गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या आणखी काही भागातून मान्सून परतलाय. त्यानंतर परतीची वाटचाल थांबल्याने वेरावल, भारूच, उज्जैन, झांसी, शहाजहानपूर पर्यंतची मान्सूनच्या परतीची सीमा गुरुवारी म्हणजेच दोन ऑक्टोबर रोजी कायम होती.